नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, नाफेड कांदा खरेदी संदर्भात व केंद्र सरकारच्या अनुदान संदर्भात आपण सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कांदा अनुदान कधी मिळणार, नाफेडची कांदा खरेदी सध्या कशी चालू आहे, नाफेडने नेमलेल्या कंपन्यांनी बाजार समितीत खरेदी करत आहे का, त्यासंबंधी शेतकरी बांधव काय म्हणताय बघा सविस्तर संपूर्ण बातमी. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. परत चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघूया. काय आहे महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत नक्की बघा आणि नंतर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया त्या संबंधीची संबंध सविस्तर लाईव्ह अपडेट मांडायला विसरू नका. चला तर सुरुवात करतोय काय त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी, शेवटपर्यंत नक्कीच ही बातमी बघावी. सुरुवात करतोय. नाफेडने नेमलेल्या कंपन्यांनी बाजार समितीत समितीतच खरेदी करावी खरेदी. बघा सविस्तर बातमी. आमचा कांदा खरेदी करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणा देत कांद्याचे भाव मिळत नसल्याने संतप्त शेतकऱ्यांनी पुन्हा पिंपळगाव येथील नाफेड भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संघ कार्यालयाला धडक दिली आहे. पंचवीस ट्रॅक्टरमधून पाचशे क्विंटल कांदा घेऊन शेतकऱ्यांनी कार्यालयाला घेरा घातला. नाफेडने नेमलेल्या कंपन्यांची बाजार समितीत खरेदी करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली आणि लावून धरली. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सोमवारी शेतकऱ्यांनी नाफेडच्या आंदोलन नाफेडला आंदोलकाचा दण आंदोलकांना आंदोलकांचा दणका दिला. दहा दिवसापूर्वी नाफेड कार्यालयावर शेतकऱ्यांनी आंदोलन केले होते. नाफेडचे थेट बाजार समितीत खरेदी करावी यासह विविध मागण्या शेतकऱ्यांनी केल्या. आठ दिवसात मागण्या मार्गी लावण्याचे आश्वासन नाफेडचे व्यवस्थापक निखिल पाद पादडे यांनी दिली होती. यातील एकही मागणी पूर्ण न झाल्यास शेतकरी थेट कांद्याचे भरलेले ट्रॅक्टर घेऊन नाफेडचे कार्यालय गाठले. कसमादे परिसरातील शेतकऱ्यांनी सांगितल्यानुसार उमराणे येथून कांद्याचे भरलेले ट्रॅक्टर पिंपळगाव बसवंत येथे दाखल झाले होते. नाफेडच्या माध्यमातून सुरू झालेल्या असलेल्या कांदा खरेदी शेतकऱ्यांची पिळवणूक करण्यासाठी करणारी आहे. थेट बाजार समितीत नाफेडचे कांदा खरेदी करावा. बाजार समितीच्या तुलनेने नाफेडच्या माध्यमातून होणाऱ्या कांदा खरेदीला तीनशे रुपये क्विं प्रति क्विंटल भाव कमी मिळत असणाऱ्याच्या पावत्या शेतकऱ्यांनी दाखवल्या.
निर्यातबंदीनंतर केंद्र सरकारने चार हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव का कांदा खरेदी करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली. व्यवस्थापकीय निखिल पादळी यांच्यासह संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी प्रश्नाचा भडीमार केला. यावेळी हरिसिंग ठोके, मिलिंद शेवाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आता तुमचं या संदर्भात काय मत आहे, प्रतिक्रिया कमेंटमध्ये म्हणू शकता. आणि कांदा अनुदान संदर्भात सांगायचं झालं, कांदा अनुदान शेतकऱ्यांचे अजूनसुद्धा वर्ग झाले नाही. शेतकऱ्यांच्या खात्यात अजून अजूनसुद्धा कांदा अनुदान या ठिकाणी टाकण्यात आलेलं नाही. निम्म्यापेक्षा अधिक शेतकरी कांदा अनुदानापासून वंचित आहे. गेले आठ नऊ नऊ दहा दहा अकरा महिने उलटून गेले तरी देखील ह्या सरकारने कांदा अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात अजून वर्ग केलेले नाही. टप्प्याटप्प्याने टाकू असं म्हणताय. पहिला टप्पा पडला तर काहीला पडला तर काहीला पडलाच नाही. अजून ते पैसेसुद्धा अनुदानाचे जमा झाले नाही आणि भावात मोठी या ठिकाणी परिस्थिती वेगळी झाली आहे. कांदा निर्यातबंदी उठण्याची शक्यता वर्तवली आहे. Nashik जिल्ह्याच्या दौऱ्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहे. त्या संबंधित या ठिकाणी कांद्याची निर्यातबंदी उठण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नवीन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.